तर हाय गाईज, आपण चाललोय आज वाकळा देवायला बघा. तर आज आज आपण आलोय आज वाकळा देवाला. हो का, आम्ही कुठं आलोय बघा आता. तर आज आज बघा बाबा गायकवाड काय करत आहेत. एकमेव बॉस, नव्याचे नऊ दिवस उपास पकडणारा एक दिवस बघा. तर बाबा गायकवाडला बघा, त्यांची अवस्था बघा जरा, बघा काय कसं चाललंय बघा नीट जरा. तर हाय गाईज, त्यांनी आता गोधडी वाळा घालायला चाललेच, बघूया काय कर तर आपण गोधडी वाळू घातली आहे.
No, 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 no.
तर हे गाईज, तर आपण आज वाकडा देवण्यासाठी आलतो. अजून बाकीच्या काही थोड्याशा घरी राहिलेत, आपण चाललोय घेऊन आणण्यासाठी. अजून थोड्याशा काही राहिलेल्या शिल्लक होत्या वरती, आता ते आपण आणायला चाललोय. चिपरी तर वाटत रस्त्यात झोपत असते कंटिन्यू. भाऊ काढू लागतो आपल्या वाकडा, गडीबिडी मारतोय, घेऊन जाऊया आपण तिकडे देवण्यासाठी. तरी भाऊ मायापाशी काढू काढू ठेवतोय. आपण आज चाललोय वा वाकडा देवाले. चला तर भाऊ गाडी ओळखतो आपला, तर आपण आज चाललोय. तरी भाऊ गाडी चालवतोय आपली, भाऊ सावकाश जाऊ दे गाडी, इथंच आपल्याला पलट नाही व्हायचं. <laughs> तरी भावाने आपले कपडे घेऊन चाललाय बघा, त्यासाठी हेल्प करायसाठी टाकले येतोय.
डेढ़ सौ रुपया देगा.
हा भाऊ का पाण्यात कपडे वा वल्ली होतील म्हणून का कपडे काढतोय बघा. हा का <laughs> ओके, काय म्हणतोय अजून माझी शूट घेऊन म्हणतोय. आपला कॅमेरामॅन आहे इथं पण आहे. तरी भाऊ रस्त्यावर जाताना आपल्याकडे आलेला आहे, वाकडा देवतोय तो बघण्यासाठी. हो कसा असतोय.
भाऊ इकडे बघ रे, शेळ्या देवाला आणले बघा, बघा शेळ्या देवाला आणले. तर काय गोधडी वाळाला घाला चालले वरी.
बोल पा अच्छी खाऊन.